नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी एकदम छान असे वेगळ्या पद्धतीचे, नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोडेसे वेगळे पोहे बनवणार आहे. तर हे मी अर्धा किलो पोहे भिजत घातलेले आहेत आणि पाणी असं निथरून घेतले. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहे. तर कढई गरम करायला ठेवली, तेल टाकून घेते. तर आपण 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल छान असं गरम झाल्यावर आपण शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे चांगले आपल्याला एकदम कडक असे तळून घ्यायचे आहेत. एकदम असे तडकले पाहिजेत, म्हणजे खरपूस पण लागतात. बघा तडतड आवाज येतोय पोह्याचा. तर आपण आता हे काढून घेणार आहे, पोह्यामध्ये काढते. तर हे अशा पद्धतीनं आपण हे शेंगदाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. थंड ह्याच्यावर हे गरम शेंगदाणे टाकल्यानंतर आणखी छान कडक होतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये काढून घेतले. तर आपण आता ह्याच कढईमध्ये मोहरी टाकून घेणार आहे. अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरीनंतर आपण जिरे अर्धा चमचा टाकतो आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक मोठा बटाटा साल काढून त्याला हे केलेला आहे, बारीक असे काप करून घेतलेले आहेत. हे बटाटा टाकून घेते. तर 2 मिनिट आपल्याला ह्याला छान असं लालसर गोल्डन कलरवर आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचे, कारण कच्चे बटाटे आहेत त्याच्यामुळे शिजले पण पाहिजे. तर थोडेसे 50% तळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो पण टाकते. याला पण आपल्याला जास्त एकदम याला तळायचं नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, कारण पोह्यामध्ये कच्चा कांदा छान लागतो, त्याच्यामुळं कांदा जास्त आपल्याला फ्राय करायचा नाही. आणि हिरवी मिरची पण टाकून देते लगेच, हिरवी मिरची पण शिजली जाईल लगेचच. तर एक 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला छान अजून 2 मिनिट चांगलं तळून घ्यायचं. तर आपण आता वरून मीठ टाकण्याच्या ऐवजी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. बटाटे शिजले जातात लवकर, तर अंदाजानुसार तुम्ही टाका किती लागेल ते. मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. पटकन शिजले जातात बटाटे.
तर कांदा पण आपला झालेला आहे. तर या वेळेला आपल्याला डाळवा टाकून घ्यायचा आहे. डाळवा शेवटीच टाकायचा त्याच्यामुळे, कारण हे भाजलेलेच असतात डाळवा, त्याच्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. आणि या वेळेला परत आपण आता याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे, एक उभा कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही, नेहमीच्या पद्धतीपेक्षा एकदम छान होतात पोहे आणि थोडीशी वेगळी चव पण लागते. त्याला पण आपण तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. हळद टाकून घ्यायची आहे थोडीशी. पाव चमचा हळद टाकते. छान मिक्स करून घ्यायचे. ते पूर्ण आपण पोहे असे मोकळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. झटपट अशी एकदम पटकन होणारं असं हे नाश्त्याचा प्रकार आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना तर एकदम फेवरेट असा नाश्त्याचा प्रकार आहे. तर सारखं सारखं एकाच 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 पद्धतीनं करून कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं करून बघायचं. तर आमच्या घरामध्ये अशा पद्धतीने केलेले तर पोहे सर्वांना आवडतात, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे. वरून आता आपल्याला कोथिंबीर टाकायची. मस्त बघा किती छान दिसायला लागलेले आहेत, एकदम छान मिक्स करून घ्यायचं. आपण कोथिंबीर तेलामध्ये टाकलेली नाही, वरतून टाकलेली आहे. पोह्यामध्ये कधी पण कच्ची कोथिंबीरच टाकायची. आणि 2 मिनिट आता आपण याला थोडंसं झाकून ठेवणार आहे. तर हे आपण पोह्याची चाळणी त्याच्यावर झाकून ठेवलेली आहे. तर आपण बघू आता तयार झालेत आपले पोहे आणि काढून पण दाखवते. तर हे अशा पद्धतीनं आपले हे मस्त एकदम पोहे झटपटाचा नाश्त्याचा प्रकार आपला तयार झालेला आहे. तर बघा कसा वाटला, नक्की एकदा करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.